भारत दौऱ्यावर आलेले मंगोलियाचे राष्ट्राध्यक्ष आणि त्यांच्या शिष्टमंडळानं काल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेतली. राष्ट्रपती भवनात त्यांच्या सन्मानार्थ स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलं होतं. सामायिक सांस्कृतिक वारसा आणि लोकशाही मूल्य ही भारत मंगोलिया संबंधांचा पाया आहेत, असं राष्ट्रपतींनी यावेळी बोलताना सांगितलं. गेल्या पंचवीस वर्षात भारतानं मंगोलियामध्ये विविध सांस्कृतिक प्रकल्प हाती घेतले आहेत, ज्यात बौद्ध मॉनेस्ट्रीचा जीर्णोद्धार आणि प्राचीन हस्तलिखितांचं पुनर्मुद्रण यांचा समावेश आहे. उभय देशांमधील सांस्कृतिक देवाणघेवाण कार्यक्रमावरील सामंजस्य करार सांस्कृतिक देवाणघेवाणीला आणखी चालना देण्यासाठी एक भक्कम पाया रचतील, असा विश्वास राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी व्यक्त केला. मंगोलियासोबतच्या विकास आणि क्षमता बांधणी सहकार्याला भारताचं सर्वोच्च प्राधान्य आहे. सध्या सुरू असलेले सर्व प्रकल्प वेळेवर पूर्ण करण्यासाठी भारत पूर्णपणे वचनबद्ध असून हे प्रकल्प भारत मंगोलिया मैत्री आणि सहकार्याचं चिरस्थायी प्रतीक म्हणून उदयाला येतील, असं त्या म्हणाल्या. दोन्ही देशांमधील द्विपक्षीय संबंध अधिक विस्तारण्याची वेळ आली असून यामुळे दोन्ही देशांच्या जनतेला फायदा होईल, तसंच सहकार्याचे नवीन आणि समकालीन आयाम जोडले जातील, यावर दोन्ही राष्ट्राध्यक्षांनी सहमती दर्शवली. त्यापूर्वी उपराष्ट्रपती राधाकृष्णन यांनी मंगोलियाच्या राष्ट्रपतींशी द्विपक्षीय संबंधांच्या विविध पैलूंवर चर्चा केली. भाजपाला जाणून घ्या या उपक्रमाअंतर्गत भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय मंत्री जे पी नड्डा यांनी मंगोलियाचे राष्ट्रपती उखना यांची भेट घेत आरोग्य सेवा सहकार्यावर चर्चा केली. भारत दौऱ्यावर आलेले मंगोलियाचे राष्ट्र